हॅलो, नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. गाडी आज कोकणाकडे वळलेली आहे. रत्नागिरी मार्गे आडिवरे तुम्ही पाहू शकता. खूप छान दृश्य दिसत आहेत. व्हिडिओबद्दल बोलायचे आहे अगोदर छान मस्तपैकी स्वामींचे गाणं ऐकूया.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्यांचे गावाचे नाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
आनंदाचे धाम त्यांचे गावाचे नाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
आपलं कोकण, निसर्गरम्य कोकण. व्हिडिओचा आनंद घेत राहा. छान छान व्हिडिओ मी बनवण्याचे प्रयत्न करीत आहे. असे वैभव आपण कोकणाचं पाहू शकता. तुम्ही पाहू शकता गावाकडचे सध्याचे वातावरण, गावाकडची घरे, अशी हिरवळ बघितली की आपले बालपण आठवल्याशिवाय राहत नाही. ज्यांचा जन्म गावाकडे झाला आहे त्यांना नक्कीच हे आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा व सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.
आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे. छायेखाली आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे.
गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे.